नमस्कार, मी आरिफ शेख. Mi Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत खुद्दामे हुज्जाज पुणे शहर जिल्हा Hajj Committee या ठिकाणी. या ठिकाणी आपल्यासोबत सय्यद रियाज साहेब आपल्यासोबत आहे आणि जे आता Hajj Committee मार्फत जे हज यात्री हज यात्रेला जात आहेत, तर या संदर्भात आपण सरांकडून माहिती घेऊया.
माझं नाव सय्यद रियाज काझी आहे. मी पुणा शहरामध्ये गेले 18 वर्षाने हाजी लोकांची खिदमत करत आलेलो आहे आणि हे काम आम्ही आमच्या ऑफिसमध्ये, हे माझं कन्स्ट्रक्शनचं ऑफिस आहे, इथं मी हे काम करतो आहे, व्हॉलंटरी करतो आहे. याच्यामध्ये आम्ही कुठल्या हाजीकडनं कधी एक रुपया आम्ही घेत नाही आहे. हे आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी करत आहोत आणि ह्याला 18 वर्ष आमचे झालेले आहे. 18 वर्षांनी मी हे काम करतो आहे. माझ्याबरोबर बरंचसं एक ग्रुप आहे, ते आम्ही सगळे एकत्र मिळून हे काम करतो आहे. आणि हाजी लोकांचे यांचे फॉर्म अगोदर तर आम्ही हाजी लोकांचे फॉर्म भरत होतो, इथनंच फॉर्म भरून आम्ही मुंबईला पाठवत होते. मग हाजी लोकांचे पुढचे काय काय काम आहे, त्यांना ट्रेनिंग द्यायची आहे, त्यांना हजचे विधी कशी करायची असती त्याची सगळी माहिती आम्ही त्यांना देतो आहे. इथं पेन्शनवाला मशीद आहे, या मशिदीमध्ये आम्ही पहिली चंद्र झाली शबे मेराज ज्याला म्हणतात ते, त्यापासून आम्ही हे शिक्षण इथं सुरू करतात आहे. आणि त्याच्यामध्ये सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत शनिवार आणि रविवार हे 2 दिवस आम्ही त्यांना परिशिक्षण सगळं देतो आहे. हजची विधी कशी केली जाते आहे आणि त्याला काय काय तिथं जाऊन करावं लागतं आहे हे सगळं माहिती आम्ही त्यांना देतो आहे. कारण असं आहे का समाज जे आहे ते आयुष्यातनं एकदा हजला जातो आहे आणि एकदा जाताना मग त्यांना सगळं विधी याची काही माहिती कल्पना नसती आहे, तर ते त्यांना देणं फार आवश्यक आहे. ते त्यांना मिळाली तर मग ते तिथं जाऊन व्यवस्थितशीर आपली विधी पूर्ण करू शकतात. आणि हे काम आम्ही फार मनाने आणि फार रिस्पेक्टने आम्ही हाजी लोकांची सेवा इथं करत असतो. दुसरं असं आहे की आता या वर्षी हजचे फॉर्म सुरू झाले होते, त्याला 1.5 महिना झाला आणि आता 1 तारखेला ज्या लोकांची लॉटरी झाली त्यांचे नंबर लागले, ते आता लोक पैसे भरून आमच्याकडे सगळे फॉर्म जमा करायला येत आहे आणि त्यांची सगळं आम्ही सेवा इथं करतोय. गव्हर्नमेंटने, शासनाने 3 जागे त्यांचे व्यवस्था केलेली होती. एक कमला नेहरू मंगळवार पेठ, दुसरा ससून हॉस्पिटल, तिसरा कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल आणि त्याच्यामध्ये त्यांना फिटनेसचा सर्टिफिकेट आणायला पाहिजे सांगितलं होता. तर या लोकांनी जाऊन तिथनं ते सर्टिफिकेट आणलेले आहे आणि 81,800 रुपये पहिला इन्स्टॉलमेंट म्हणून बँकेत भरायचा होता, तेही त्यांनी भरलेले आहे. आणि सगळे डॉक्युमेंट आणून आम्हाला आता या त्यांनी द्यायला सुरुवात केलेलं आहे आणि हे 10 तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेली आहे. 10 तारखेपर्यंत यांनी हे पैसे भरायचे आहे. कदाचित पूर्ण लोकांनी पैसे जर नाही भरले तर त्यांना आणखीन 4-8 दिवस मुद्दत Hajj Committee वाढवून देत आहे. दरवर्षाची ही परंपरा आहे. का पैशाची व्यवस्था सगळे व्हायला पाहिजे. एका घरामध्ये 2-2 3-3 हाजी असतात आहे, तर मोठी रक्कम होती आहे, तर ते कधी त्यांची व्यवस्था होऊ शकत नाही, म्हणून त्यांना थोडा वेळ पाहिजे असतं. तर शासन पण त्यांना सवलत देते आहे आणि पैसे भरायला वेळ मिळत आहे त्यांना. तर हा 10 तारखेच्या नंतर आणखीन 4-8 दिवस त्यांना मिळणार आहे आणि ते पैसे भरणार आहे. आणि सगळे पैसे आम्ही भरल्यानंतर त्यांचे सगळे पासपोर्ट, त्यांचे फॉर्म वगैरे आम्ही स्वतःहून मुंबईला घेऊन जातो आहे आणि आम्ही तिथं जाऊन महाराष्ट्र Hajj कमिटीमध्ये हे आम्ही जमा करतो आहे. आणि हे सगळं आम्ही जाती आपल्या खर्चाने करतो आहे. आम्ही एक रुपयाचा पण त्यांना कुठंतरी असा त्रास होता कामा नये, आम्ही स्वतः आमच्या पदराने करतात आहे.
आता जे हाजी लोक आहेत ज्यांचे नावं वेटिंग लिस्टमध्ये आहे, अशा हाजी यात्रेकरू त्यांना आपण काय मार्गदर्शन करणार?
आम्ही मार्गदर्शन हेच करणार आहे तर तुमचा नंबर केव्हा लागतो हे काय त्याची शाश्वती नसती, पण ज्यांनी गाईड दिलेली आहे सेंट्रल Hajj कमिटीने, तर जवळजवळ 3000 लोकांची वेटिंग लिस्टमध्ये नंबर लागणार आहे. तर या 3000 लोकांनी आपले आपले नंबरच्या हिशोबाने आपल्या पैशाची व्यवस्था, आपले सगळे अरेंजमेंट सगळे रेडी करून ठेवावी. अगर 11 आवर्सला जर ऑर्डर आली तर मग तुम्हाला धावपळ करायची आवश्यकता लागणार नाही, त्रास होणार नाही. त्याची व्यवस्था आपण अगोदर करून घ्यावा आणि आपली सगळी तयारी व्यवस्थित ठेवावी.
कंटिन्यू.
एक मेन्शन करावं की हे सगळे रियाज काझी जे आहे ते महाराष्ट्र कमिटीवरती पण 6 वर्ष होते.
हां.
आलं लक्षात? महाराष्ट्र कमिटीमध्ये गेले 6 वर्ष हे यांनी काम केलेले आहे आणि हाजी लोकांचे सगळे कामाची त्यांना पूर्ण माहिती.
हम्म.
ऑन कर रहे क्या? तो क्या ये 18 साल से हम लोग आम्ही जे काम करत आलेलो आहे तर याची आम्हाला सगळं पूर्ण माहिती झालेली आहे. आणि मी स्वतः महाराष्ट्र कमिटीवर राहिलेलो आहे, 3 वर्ष मी तिथं काम केलेलं आहे. आणि आजही मी महाराष्ट्र कमिटीवर नसताना तरी देखील आम्ही आज लोकांची सेवा करतोय. आणि पुणा शहरामध्ये एकमेव आमची संस्था आहे KHUDDAM-E-HUJJAJ committee, जे हे काम राबवती आहे आणि हे काम आम्ही जिद्दीने आणि फार उत्साहाने करतो आहे की आम्हाला याचं यश परमेश्वराकडे मिळेल या हिशोबाने आम्ही हे सगळं काम करत असतोय.
तर हे होते सय्यद रियाज साहेब, जे KHUDDAM-E-HUJJAJ Pune शहर जिल्हा Hajj Committee मार्फत लोकांची सेवा करतायत आणि गेली 18 वर्षापासून जे Haj यात्री आहेत त्यांची हे सेवा करतात.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.